नमस्कार, आज आपण शासकीय अध्यापक विद्यालय सासवणे या ठिकाणी आलेलो आहोत. आपण बघतोय हा स्टाफ रूम, पूर्ण कॉलेजचीच दुरावस्था झालेली आहे. त्यातला हा स्टाफ रूम जिथे सर्व आपले प्राध्यापक वर्ग बसायचे. त्यानंतर पुढे हे सासवणे डी एड कॉलेजचं ग्रंथालय आपलं, तेही अतिशय छिन्न विच्छिन्न अवस्थेत आहे आणि जवळजवळ शेवटच्या घटका मोजते. इथे आपले पाठ लागलेले असायचे, तो सूचना फलक दिसते. हा वर्ग प्रथम वर्ष डी एडचा हा वर्ग, ज्या ठिकाणी आपण प्रथम वर्षामध्ये शिक्षण घेतलं. त्यानंतर आता आपण जातोय पुढे आपल्या प्रार्थना हॉलकडे. हा बघू शकता आपण प्रार्थना हॉल, ज्या ठिकाणी सासवणे डी एड कॉलेजला असताना परिपाठाचा आपण सगळ्यांनी आनंद घेतला, तो परिपाठ आजही इथे त्याची आठवण होते. असा हा सुंदर प्रार्थना हॉल, त्याची अवस्था बिकट झालेली दिसते. हा मोठाच्या मोठा प्रार्थना हॉल. त्यानंतर हे सगळे वर्ग आपण बघतोय. एकेकाळचं हे वैभव असणारं सासवणे डी एड कॉलेज आज त्याची ही दुरावस्था पाहून मनाला खूप वेदना होत आहेत. तो काळ आपल्याला आठवतोय की ज्या काळामध्ये आपण इथे सन दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार असं दोन वर्ष आपण डी एडचं शिक्षण पूर्ण केलं. मित्रमैत्रिणींनी खूप आनंद त्यावेळी घेतला. ही प्रशासनाची रूम म्हणजे ऑफिस, त्यावेळी या ऑफिसमध्ये येऊन आपण माननीय श्री डबके गुरुजी इथे बसलेले असायचे आणि त्यांना भेटायला यायला आपण इथं यायचो. आता येतोय हा सन्माननीय त्यावेळेच्या प्राचार्यांचा कक्ष, जिथे आपण अधूनमधून यायचो. इथे सन्माननीय प्राचार्य बी ए सोनावणे सर, त्यानंतर साळुंके सर स्थानापन्न असायचे. तो हा प्राचार्यांचा कक्ष. हा सगळा सासवणे डी एड कॉलेजचा हा मधला परिसर, पटांगण. इथे आपण राष्ट्रीय सणांच्या निमित्त म्हणजे पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि एक मेला ध्वजारोहणचा आनंद सुद्धा घ्यायचे. असं हे सुंदर असं ठिकाण आज इथे कोणीही नाही आहे आणि सगळी छिन्न विछिन्न दुरावस्था झालेली आपल्याला बघायला मिळते. हे पाहून मनाला खूप वेदना होत आहेत आणि डोळ्यामधून नकळतपणे अश्रू येत आहेत की एकेकाळचं हे सासवणे डी एड कॉलेजचं वैभव आज मात्र इतिहास जमा झालेला आहे, याचं दुःख होत आहे. नमस्कार. आता आपण शासकीय अध्यापक विद्यालय सासवणेच्या बरोबर समोर असणारं हनुमानाचं मंदिर आहे तिथे जात आहोत. चला. हे श्री हनुमानाचं मंदिर आज जवळजवळ चोवीस वर्षानंतर या मूर्तीचं श्री हनुमंताच्या आज दर्शन होत आहे, त्याचा खूप आनंद मनाला झालेला आहे. एका बाजूला शासकीय अध्यापक विद्यालय सासवणे आपल्या डी एड कॉलेजची दुरावस्था झालेली दिसते आणि त्याचवेळी दुसऱ्या बाजूला प्रभू रामचंद्रांचे भक्त श्री हनुमंत यांचं अतिशय विलोभनीय असं दर्शन दिसते. तर हनुमंताच्या चरणी प्रार्थना आहे की आमच्या डी एडच्या सर्व विद्यार्थ्यांना सुखी ठेव, समाधानी ठेव आणि त्यांना जगातला सगळ्यात मोठा आनंद आयुष्यामध्ये मिळू दे अशी प्रार्थना हनुमंताच्या चरणी करूया. हे सुंदर असं मंदिर अत्यंत स्वच्छ आपण बघताय, नीटनेटकं आणि अगदी समुद्राच्या किनारी वसलेलं हे हनुमानाचं मंदिर आहे. अतिशय प्रसन्न आणि आनंदाचं अनुभूती आज या ठिकाणी या मंदिरात होत आहे. धन्यवाद.